Welcome to my vlog.
नमस्कार मंडळी, Lifestyle with gargi या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत प्रॉन्स फ्राय म्हणजे कोलंबी फ्राय. तर ही मी मोठी कोलंबी घेऊन आलेली मार्केटमधून. तर आता आता आपण बघूयात त्यासाठी काय काय लागणार आहे ते आणि कशी बनवतात. आता ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आम्ही ही जी शेपटीकडची बाजू आहे ती काढली नाही, ती आम्ही तशीच ठेवली आहे आणि बाकी स साफ करून घेतलेली आहे व्यवस्थित. आणि हे हिरवं वाटाणे आहे, ह्याच्यात दोन तीन हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि लसूणच्या चार पाच पाकळ्या आणि एक अर्धा इंच अद्रक आणि कोथिंबीर अशी ही पेस्ट करून घेतलेली आहे. आणि हे तांदळाचं पीठ टाकलेलं आहे दोन चमचे,
चम्मच ग चण्याचं पीठ,
एक चमच चण्याचं पीठ, हळद एक चम्मच, गरम मसाला एक चम्मच, धनेपूड एक चम्मच, जिरे मसाला जी सॉरी जिरा पावडर एक चम्मच
या.
आणि काळी मिरी पावडर अर्धा चमचा, चाट मसाला एक चमचा, काश्मीरी मसाला एक चमचा, चवीनुसार मीठ. आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि एक टेबलस्पून आपल्याला लिंबूचा रस घ्यायचा आहे आणि एक अंड घ्यायचं आहे आपल्याला पूर्ण फोडून. आणि आता ही जी कोलंबी आपण साफ करून ठेवलेली आहे ती ह्या मसाल्यामध्ये आपल्याला मॅरिनेट करायला ठेवायचे तीस मिनिटासाठी. आणि आता हे आपल्याला तीस मिनिटासाठी मॅरिनेट व्हायला ठेवायचं आहे, झाकून ठेवून देऊयात. आणि आता इकडे पॅन गरम करत ठेवलं आहे, थोडं तेल घ्यायचं आहे. आणि आता जे आपण प्रॉन्स आहेत जे मॅरिनेट करायला ठेवलेले ते आता आपल्याला ह्याच्यामध्ये एक एक करून असे ठेवायचे आहेत. एक साईड फ्राय चांगली फ्राय झाल्यानंतर आपल्याला दुसरी साईड चेंज करून घ्यायचे आणि असं दोन्ही बाजूने छान भाजून क्रिस्पी करून घ्यायचे. आणि अशा प्रकारे मस्त आपली कोलंबी फ्राय झालेली आहे.
सोपी आणि साध्या पद्धती पद्धतीने तयार केलेली आहे आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. लहान लहान मुलांची आवडीची आहे. ती लोकं काट्या काटे मच्छी खातात, म्हणजे काटे असलेली मच्छी खायला कंटाळतात, मग त्यांना ही मच्छी दिली की त्यांची लोकं खुश होतात. तर लहान मुलांना जास्तीत जास्त कोळंबी फ्राय खूप आवडते. तर एकदा घरी बनवून आपल्या तुमच्या लहान घरात लहान मुलं असेल त्यांना नक्की द्या, ते खुश होतील भरपूर. आणि अशा प्रकारे आपलं कोळंबी फ्राय तयार झालेलं आहे. तर तुम्हाला एकदा घरी नक्की ट्राय करा आणि आवडल्यास मला कमेंट्स करून सांगा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा. परत एकदा भेटूयात नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सगळ्यांना bye bye.
Like, share and subscribe कीजिए.